गेल्या काही दिवसामध्ये घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, मग त्याच्यामध्ये मारामार असेल, कुठे घरफोडी असेल, अशा सगळ्या विषयावरून एक चित्र असं उभं राहिलं की पुणे शहर हे खूप असुरक्षित झालेलं आहे. असं वातावरण करणारी मीडिया, वातावरण करणारे नेते, प्रामुख्याने नेत्यांच्या बाबतीत मी असं म्हणेन की त्यांना राजकीय हिसाब किताब जे चुकते करायचे असतात त्यासाठी वेगळा समोरासमोर बसून कंप्लेंट करून कोर्टात जाऊन ते हिसाब किताब चुकतं करा, पण आपण एखाद्या नेत्याला डॅमेज करण्याच्या प्रयत्नामध्ये शहराची प्रतिमा बिघडवतो असं माझं मत आहे. मग घडणाऱ्या घटना घडत नाहीत का? घडतायत. त्याच्यावर काही उपाययोजना पाहिजे की नाही? पाहिजे. आणि त्यामुळेच आज सातत्याने काही झालं की मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यावर आम्हीच दोघांनी निर्णय केला की पोलीस प्रशासनाबरोबर कोथरूडपुरतं बैल बसू. खरं म्हणजे अण्णाने आता पूर्ण शहराचंही हे करायला लागेल, पण मी कोथरूडचा आमदार आहे, अण्णाचं घरही कोथरूडमध्ये आहे, त्यामुळे कोथरूडमध्ये घडणाऱ्या घटना असं
आणि शहरातले आपण
शहरातले काही विषय आले, पण कोथरूडमधल्या काही घटना घेऊन मी काल सीपींशी असं बोललो की आम्ही दोघेही रात्री प्रवासातून येणार आहोत, तर आम्हाला एक कोथरूडमधल्या कन्सर्न पोलीस अधिकाऱ्यांची मीटिंग हवी आहे. ती मीटिंग झाली, त्यातून जे निष्पन्न झालं ते आपल्या सगळ्यांसमोर मांडतो. पहिलं तर आम्ही दोघेही हे अधोरेखित करतो की कुठल्याही गुन्हेगाराशी आमचा संबंध नाही, आमचा सपोर्ट नाही. त्या त्यावेळेला फोटो, आता या फोटो विषयामध्ये सुद्धा एकदा प्रेसने सुद्धा लोकांचं या विषयातलं नीट प्रबोधन केलं पाहिजे की ज्या वेळेला दिवसाला 2-2, 3-3 हजार लोकांना अटेंड करायला लागतं, कधी ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली, त्यावेळेला माहिती असून सुद्धा, बऱ्याच वेळेला माहिती पण नसतं, माहिती असून सुद्धा तो कोणी अस्पृश्य नसतो ना की नाही तुझ्यावर मी काय फोटो काढणार नाही, तर तो फोटो काढणं, फोटो असणं म्हणजे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये आम्ही सहभागी आहोत असं कसं काय होतं? आम्ही त्यांना सपोर्ट केला, त्यांना सोडा असं आग्रह धरला, त्याची केस लूज ठेवा असा आम्ही आग्रह धरला, असं जर काही रेकॉर्डवर असेल तर मग आमचा काही दोष आहे. आणि त्यामुळे आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तुमच्या माध्यमातून, तुमचं माध्यम आम्हाला फार उपयोगी पडतं, तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही, कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ नाहीत, कोथरूडचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाहीत.
तेव्हा हा पहिला नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे, तो नॅरेटिव्ह आम्हाला या निमित्ताने खोडायचा आहे. आज पोलिसांना आम्ही हे आश्वस्त केलं की आमच्या नावाने सोडा, आम्ही जरी फोन केला तरी तुम्ही नम्रपणे म्हटलं पाहिजे की इसमें कुछ नहीं कर सकते, असं आज त्यांना, कारण बऱ्याच वेळा ते बिचारे संभ्रमात असतात की फोन आलाय ऑफिसमधून, मग काय करायचं. तर आम्ही अतिशय क्लिअर सांगितलं की चुकून आमचा जरी फोन आला तुम्ही सांगा नाही, वो डॉल्बी वाले विषय में हम कुछ नहीं कर पाएंगे, वो मारामार विषय वाले नहीं, वो दो कलम लगाने पडेंगे, असं तुम्ही आम्हाला मोकळेपणाने सांगा. हे तर पहिलं आपल्याला रजिस्टर करायचं आहे. दुसरा मुद्दा, आम्ही त्यांना असं म्हटलेलं आहे की तुम्हाला ॲक्शन घेण्यामध्ये, म्हणजे मी त्यांना आठवण करून दिली 95ची, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी त्या काळामध्ये पुणे बिनसोड अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढली होती त्याच्यामध्ये अतिशय कठोर भूमिका घेतली, त्यावर अनेक सिनेमा पण झाले. मी त्यांना म्हटलं की आम्ही तुम्हाला फ्री हँड द्यायला तयार आहोत. आज वर्तमानपत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाची सुरुवातीला आम्ही सराहना स्तुती केली की त्यांनी आता ह्या गुन्हेगारांचे आर्थिक कंबरडं मोडायचं ठरवलेलं आहे. त्यात आम्ही त्यांना असं सुचवलं आहे की तुम्ही डाटा कलेक्ट करा, कोण कशातून पैसे कलेक्ट करतो, बिल्डर्सकडून करतो, हॉकर्सकडून करतो, सुपाऱ्या घेतो, त्याच्याकडून महिन्याचे खंडण्या वसूल करतो, ते करा. त्यातून त्यांची वाढलेली बेनामी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करा आणि ईडीकडे तुम्ही कंप्लेंट करा ऑफिशियली. आमच्या दोघांची जबाबदारी की आम्ही दिल्लीत फॉलोअप घेतो आणि सगळ्यांच्या मागे ईडी लावून टाका. आता ईडी म्हटल्या म्हटल्या लगेच विरोधक म्हणतील की ईडी यांची बटीक आहे. अरे ईडी बटीक कशाला? तुम्ही एका बाजूने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास व्यक्त करता, बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्या भाषणाची सुरुवात करत नाही. त्या बाबासाहेबांच्या घटनेने देश कसा चालावा, घटना म्हणजे काय, तर देश कसा चालावा, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, म्हणजे घटना. तर त्याच्यामध्ये ज्या सिस्टीम्स डेव्हलप झाल्या, ते न्यायालय असेल, मग ते निवडणूक आयोग असेल, की इन्कम टॅक्स असेल, ते ईडी असेल, त्या सगळ्या सिस्टीमवरच तुम्ही हमले करायला लागले. मग कसं काय, कसले मानता तुम्ही बाबासाहेबांना? बाबासाहेबांचा अपमान करताय तुम्ही. त्यामुळे आता तुम्ही काय म्हणणार याच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही पोलिसांना असं म्हटलं की तुम्ही ईडीकडे लेखी कंप्लेंट करा. ते येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या पुराव्यांच्या सहित, नावासहित ईडीकडे लेखी कंप्लेंट देणार आहेत आणि आम्ही कन्सर्न मिनिस्टर्सचा दिल्लीमध्ये पाठपुरावा करू. तर हा एक दुसरा मुद्दा झाला की त्यांचा आर्थिक. तिसरा मुद्दा, रोजच्या जीवनामध्ये तुमची दहशत निर्माण होईल, हे सगळं सायकोलॉजिकल वॉर असतं. ए बाबा रे, केस लागेल, पासपोर्ट नाही मिळणार, हा सायकोलॉजिकल फिअर निर्माण करण्यासाठी तुम्ही खूप रेग्युलरली जे जे ज्याला म्हणतात रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना वारंवार बोलवत जा, दिवस तुम्हाला त्यांना अटक करता येत नाही, दिवसभर बसवत जा, सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स निर्माण करा. मध्ये मध्ये काहीतरी घटना घडल्यानंतर तुम्ही ज्याला आपण संचलन म्हणतो तसं परेड काढा. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो सांगून माझं बोलणं संपवतो, शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता त्यांनी काय खूप चांगली आकडेवारी दिली, म्हटलं तुम्ही का प्रेस घेत नाही, प्रेसशी का कनेक्ट होत नाही, का तुम्ही सोशल मीडिया पॉवरफुल करत नाही. आता त्यांनी असं म्हटलं की वर्षाला ज्या पुण्यात मर्डर होतात त्याच्यात सरासरी गेल्या वर्षीपर्यंत 8.5 होतं, आता त्या वर्षी 6वर आलं. पासून ते गुन्हेगारी आणि गुन्हेगार अशी फिगर गेल्या वर्षीच्या जवळजवळ निम्म्यावर आलेली आहे. म्हटलं तुम्ही सोशल मीडियातून आलं पाहिजे. लहान मुलं बिलो 18 गुन्हेगारीत असतात, त्यांना सुधारण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करण्यासाठी परिवर्तन, मिशन परिवर्तन.
मिशन परिवर्तन.
तुम्हाला माहितीच नाही म्हटलं, आम्हाला माहीत नाही तर लोकांना कशाला माहिती असेल. तर तुम्ही तुमचा सोशल मीडिया स्ट्रॉंग केला पाहिजे, तुम्ही प्रेसशी संवाद निर्माण केले. तुम्ही प्रेसशी असं वातावरण करता की नाही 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 हमको बातमी नाही देंगे, तर त्यामुळे तो एक मुद्दा आला. बाकी डिटेल्स या संदर्भात एक शेवटचा आणखी मुद्दा म्हटला पाहिजे की कोथरूडसारख्या हिंदू बहुल मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या, मुस्लिमांच्या कारवाया वाढणं याला पोलिसांनी वेळेत कंट्रोल केलं पाहिजे. मग तो इथल्या दर्ग्याचा विषय असेल किंवा काय असेल, म्हणजे रफिक मुसलमान आहे मग ते हिंदू मुस्लिम करायचं की नाही, का दोन वडर समाजातल्या मारामारीमध्ये कोणाच्या एकाच्या बाजूने रफिक गेला, रफिक शेख आहे ना आडनाव, रफिक शेख वर केसेस असतील तर कारवाई करा. कशासाठी राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मोहोळांशी त्यांचा संबंध, त्यांनी असं पोलिसांनी सांगितलं की रफिक पे कुछ ॲक्शन मत लो. त्यामुळे केवळ एका बाजूने रफिक म्हणून हिंदू मुस्लिम न करता पण हिंदू मुस्लिम विषय कोथरूडमध्ये डेव्हलप होत चालला, आत्ता अतिशय संथगतीने चालला आहे, त्याच्यावर वेळेत पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. इथल्या दर्ग्याच्या विषयामध्ये चॅरिटी कमिशनर पुढे नीट केस चालली पाहिजे की याच्यातले ट्रस्टी कोण आहेत आणि इथे दर्गा आहे का काय आहे, मग उरूस, बाहेरून मंडळी येणं, नमाजाला सुरुवात होणं. त्यामुळे हिंदू मुस्लिम या विषयामध्ये आम्ही असे ज्याला म्हणताय की बुरसटलेल्या विचाराचे नाही. आम्ही ज्या विचारापासून प्रेरणा घेतो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या संघाने हिंदू या विषयाची व्यापक कल्पनाच मांडलेली आहे की जी पूजा पद्धतीशी जोडलेली नाही. काही पूजा नाही करत, देव मानत नाही, तोही हिंदू आणि तोही आमचा संघाचा स्वयंसेवक आहे. तर उपासना पद्धतीला कोणाचा विरोध आहे, पण उपासना कुठेही करायची, उपासना कशीही करायची, दुसऱ्याच्या उपासनेला विरोध करायची आणि म्हणायचं की मग तुम्ही सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभावामध्ये सर्व धर्म समभाव आहे, तुमच्याही धर्माला रिस्पेक्ट, आमच्याही धर्माला रिस्पेक्ट. आणि हा अँगलही आम्ही पोलिसांपुढे आणला आहे की अशा कारवायांकडे लक्ष ठेवलं पाहिजे. सामान्य मुसलमान बिचारा रोजची रोजीरोटीमध्ये अडकलेला असतो. 4 मुस्लिम नेते त्यांच्या स्वार्थासाठी काही करत असेल तर त्याला हिंदू मुस्लिम रंग देणं कारण नाही, पण ते त्या दिशेने चाललं नाही ना, याची पण काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे. आज जरा मला वाटतं कोथरूड इथल्या घटना यावर कॉन्सन्ट्रेट करू, बाकी गोष्टी आपण अन्य वेळेला बोलू शकतो.
सुरुवातीला निलेश घायवळ प्रकरणामध्ये सातत्याने तुमचं नाव घेतलं गेलं, तुमच्यासोबत समीर पाटलांचं नाव जोडलं गेलं. जवळपास महिनाभर तुमचं नाव याच्यामध्ये घेण्यात येत होतं, पण आता तुम्ही समोर आलेला आहात आणि पोलिसांना तुमची जी काही भूमिका आहे किंवा कारवाईची अपेक्षा तुम्ही केलेली आहे, तर सातत्याने जी बदनामी आहे ती
निलेश धायवळचे आणि माझे संबंध या विषयावर तुमच्याकडे काही पुरावा आहे का धंगेकरांकडे पुरावा? एक मिनिट, तुम्ही मांडला तर मी मांडतो. आणि त्यामुळे आम्ही केवळ राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना उठसूट अब्रू नुकसानाचे दावे लावायचे नसतात आणि त्याच्यातून काही निष्पन्न पण होत नाही. आणि धंगेकर हे एक वेगळं व्यक्तिमत्व निर्माण झालं. अदरवाईज या शहरामध्ये सगळे राजकीय नेते एकमेकाशी इतके हसून खेळून गप्पा, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही कोर्टावर नेण्याचं काही कारण नाही. धंगेकरांच्या बाबतीत सुद्धा कारण नाही, कारण मग त्यांना वारंवार कोर्टाच्या चक्रात सुरू होणार. पण खरं म्हणजे मी अब्रू नुकसानाचा दावा लागला पाहिजे, कारण मी तर या राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे. त्यामुळे काही पुरावे नसताना ही जी पद्धत सुरू झालेली आहे, काही पुरावे नसताना एखाद्याला डॅमेज करणं, म्हणून मी सुरुवातीला मांडलं होतं, तुम्हाला लक्षात नाही आलं की प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुटतात, ते प्रेसमधून नाही सुटत. प्रेसमधून तुम्ही त्या नेत्याची बदनामी करता, फरकच पडत नाही, पण तुम्ही शहराची बदनामी करता. या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन काय बाहेर होत चालला की इथे क्राईम फार वाढला, अरे इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते, एज्युकेशन इन्स्टिट्यूट येत आहेत, हॉस्पिटल्स येत आहेत, रिटायर्ड लोक राहायला येत आहेत, त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण करताय काय? आमच्याशी पंगा आहे तर त्या आमच्याशी लढा ना, काय लढा, शहराची बदनामी कशाला करता? त्यामुळे ना निलेश धायवळच्या विषयामध्ये ना समीर पाटलाच्या विषयामध्ये. समीर पाटील माझ्याकडे एम्प्लॉई, कसं काय एम्प्लॉई? मी तर गिरणी कामगाराचा पोरगा. हां, माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यात 10 रुपये पगार होता ना, रिटायरमेंटला 1400 होता. तर समीर पाटील माझ्याकडे नोकरीला कशाला असेल? पण समीर पाटील हा कार्यकर्ता, मित्र, फोटो, त्या फोटोवरून निष्कर्ष काढणार. आमचे समीर पाटीलने 4 चुकीच्या गोष्टी केल्या आणि मी पोलीस स्टेशनला प्रेशराईज केलं. निलेश धायवळला पळायला मदत करणं, काय मोठा बाबा, मी गिरणी कामगारचा पोरगा एवढा मोठा की धायवळला पळायला मदत केली, पण त्याला पासपोर्ट मिळण्यात मदत केली, ते नाव तुम्ही प्रेसवाल्यांनी मागे टाकलं. मी आता नावं नाही घेत, कारण मला कोणाची नावं घ्यायची नाहीत. माझी नावं घ्यायची घेऊन टाक, माझं नाव इतकं चांगलं आहे की वारंवार घ्या. पण त्याला पासपोर्ट कोणी मिळवून दिला ते नाव आलं आहे. हां, मग त्याच्या भावाला शस्त्राचा परवाना कोणी मिळवून दिला ते आलेलं आहे. आणि त्यामुळे ती नावं तुम्ही सगळ्यांनी प्रेसवाल्यांनी सुद्धा मागे टाकली आणि केवळ धंगेकर पाटील, धंगेकर पाटील का ती नावं घ्यायला घाबरता का तुम्ही? पण का नाही चालवलं तुम्ही? तुम्ही एका बाजूने एखाद्याला एखाद्याच्या सांगण्यावरून ज्याला आपण काय म्हणतो मीडिया ट्रायल करता.
पण मीडिया ट्रायल ज्याने पासपोर्ट मिळण्यात मदत केली, मोठमोठी नाव आहेत, मला नाही घ्यायची ती. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की अरे आम्ही खूप मुळात फकीर आहोत, काय तुम्ही आमचं वाकडं करणार आहात? ती लढाई लढा ना, निवडणुकीतली लढाई लढा, जिंका महानगरपालिका. आज तुमच्यासमोर चॅलेंज देतो, 100च्या जागी जागा आल्या ना तर बघा तुम्ही, चॅलेंज ओपन. ते नाही करायचं आणि आपण खडे मारत बसायचं, कारण तुम्ही दाखवत बसता दिवसभर.
रवींद्र धंगेकर हे तुमच्याच महायुतीतल्या सत्ताधारी पक्षातले एक माजी आमदार आहेत पुण्यातले.
तो आमचा महायुती म्हणून प्रश्न आम्ही सोडू, don't वरी.
नाही, पण सातत्याने तीच बदनामी तुमच्या नावानं ते करत होते.
ठीक आहे, एकनाथ शिंदे हे माझे परम मित्र आहेत, नुसते मित्र नाही आहेत. कारण 14 ते 19 आमचं दोघांचं डिपार्टमेंट एक होतं. मराठा आरक्षण आणि सुविधा सब कमिटीचा मी चेअरमन होतो, ते मेंबर होतो. खूपच दोस्ती आहे आमची. त्यामुळे त्यांना कालही मी म्हटलं की अहो काय चाललं आहे आता, प्रत्येकच गोष्ट ही अशी पटकन सुटते असं नाही ना. हां
दादा, गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचा पॅटर्न एक बदलता दिसतोय. अनेक विषयांमध्ये अल्पवयीन तरुणांचा सहभाग जो आहे तो वाढलाय. सरकार म्हणून एक नवीन कायदा, अल्पवयीन तरुणांचं वय कमी करून त्याबद्दल नवीन कायदा करण्यासाठी आपण काही पाठपुरावा
यावर राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि ते गृहमंत्री पण आहेत, ते खूप सिरियसली विचार करतायत. यात काय होतं आपण समजून घ्या. मी माझी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी अतिशय गरीब राजकीय नेता असूनही माझ्या परीने मी तुम्हाला स्कॉलरशिप वगैरे देऊ शकतो, पण तुम्ही जरा अभ्यास वाढवा. कायदा हा विशेषतः अशा प्रकारचा संपूर्ण देश म्हणून बदलायला लागतो. एकट्या महाराष्ट्राला असा निर्णय करता येणार नाही की गुन्हेगारी वय, मुळात देशाने 18ला संज्ञान म्हटलं. हां, वया लग्नाचं वय, आता उद्या आपण लग्नाचं वय बदलायला लागलो तर नाही बदलता येणार. तसंच संज्ञांची व्याख्या ही केंद्राने ठरवण्याची आहे आणि यासाठी बहुधा नजीकच्या काळामध्ये आम्ही ठराव करू आणि केंद्राला विनंती करू.
दादा, आता तुम्ही धंगेकरांचा विषय काढला. धंगेकरांनी सातत्याने तुमच्यावर टीका करतात किंवा त्यांनी माझं राजकीय अस्तित्व
इतकं काय काय तुमचं पण कळत नाही की एखाद्या माणसाला, अरे या शहरामध्ये माशेलकर राहतात, या शहरामध्ये अनेक विद्वान राहतात, त्यांच्यावर काय चाललंय मला काही कळत नाही. तुम्ही पण असं कसं काय करता? मला म्हणजे तुम्ही प्रश्न विचारायला टाळत नाही.
नाही कागद नाही पुरावा, रोजचे आरोप आता बंद केला पाहिजे.
धंगेकरांवरच्या आरोपांची जंत्री गणेश बिडकरनी दिली पुराव्यासहित, ती तुम्ही चालवत नाही.
बस आता.
माझ्यावर एक पुरावा नाही तर चालवता, पण तुमचं स्वातंत्र्य आहे.
त्यांचं म्हणणं आहे की घोटाळा तुम्हीच त्यांच्या मागे लावला असं त्यांचा आरोप आहे.
अरे काहीतरी असतं त्यामुळे निर्माण होतं. जब धुवा निकलता है तो काही ना काही आग है ना भाई. मग नाही आहे, कोर्ट आहे ना कोर्ट, तिथे जाऊन न्याय मिळवायचा. नाही मिळाला न्याय ना, मग याचा अर्थ बाजू लंगडी आहे. मग अजून चांगले वकील लावा, अजून चांगले पुरावे गोळा करा, वक्फमधून बाहेर पडा. समजा वक्फची जमीन हा काही कारण नसताना आमच्या अण्णाला त्या जैन समाजाच्या जागेच्या बाबतीमध्ये बदनाम केलं की नाही, तो इतका मोठा आहे की असलं काही होत नाही, पण तिथे तर आहे ना. आणि तुझ्याच एका, सॉरी मी कधी कोणाला एकेरी बोलत नाही, तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जेव्हा त्याला बोलता करायचा प्रयत्न केला की ते वक्फ वक्फ, हो मी वक्फची बळकावली, जैनांची थोडी बळकावली, हे वाक्य आहे तुझ्याच इंटरव्ह्यूमध्ये. अच्छा, म्हणजे वक्फची बळकवली हे मान्य करतो ना, मी जैनांची नाही बळकवली, मी हिंदुत्ववादी आहे. ही हिंदुत्वाची कल्पना आहे, हिंदुत्वाची कल्पना खूप ब्रॉड आहे, मुसलमानांची जागासुद्धा बळकवता कामा नये. मग तुम्ही नाही बळकवली, मी काय कोणाच्या मागे गेला नाही. तर तू माझ्याशी खूप जवळीक आहे तुझी, मी कसला सामान्य माणूस, मला बरं वाटतं, पण मी केवढा मोठा की निलेश धायवाला पळायला मी मदत केली, हा धंगेकरचा वक्फचा घोटाळा मी काढला, अरे काय मजा आहे रे साला.
दादा, कोथरूड सोडून काही विषय होते का आजच्या बैठकीला?
आज नको, आजच्या बैठकीत काहीच नाही.
कोथरूडच.
हे आलं की हे आलं शहर म्हणून काही विषय आले, ट्रॅफिकचे विषय आले, घरफोड्यांचे विषय आले, प्रामुख्याने ट्रॅफिकवर आम्ही बोललो, शाळा कॉलेजच्या बाहेर असणाऱ्या टपऱ्यांचे विषय आले.
शहर म्हणून जे नॅरेटिव्ह आहे, शाळा कॉलेजच्या ह्याच्यात अंमली पदार्थांच्या.
गुन्हेगारी जी वाढते ना ती बिल्डर्सकडून पैसे घेणं, त्यामुळे हा विषय आला की तुम्ही बिल्डरची मिटिंग घ्या, त्यांना कॉन्फिडन्स द्या, तुमच्या पैशावरही गुन्हेगारी पोचली जाते हे त्यांना सांगा. 10-10 फ्लॅट घेतले जातात हे रेकॉर्डवर आलं आहे. एक कोणीतरी गुंड 10-10 फ्लॅट घेतो. परवा काय झालं, गंमत म्हणून सांगतो, माझ्याकडे एक जण आले, ते म्हणाले की तुम्ही का फ्लॅट बीट मागत नाही? तर म्हटलं तर आम्हाला काही लागतच नाही. असं म्हणून त्याने मला किस्से सांगितले, किस्से कसे अख्खे अख्खे फ्लोअर मागतात, कन्स्ट्रक्शन रेटला मागतात. म्हटलं कन्स्ट्रक्शन रेटला मागतात हे सुद्धा चांगलं आहे, कन्स्ट्रक्शन रेट देणार आहेत तर कुठलेही देतात म्हणाले, म्हणतात नुसते.
धायवळ संदर्भात अजून काय चर्चा झाली? त्यांनी जी काही जमीन विकत घेतली होती.
नाही नाही, शहराचे विषय
धायवळ विषयात चर्चा करणं हा माझा विषयच नाही, पोलिसांचा विषय आहे. त्याने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की आता ते पोलीस खूप राईट ट्रॅकला चालले आहेत. बेनामी संपत्ती त्यांनी आता नगरची शोधली, कारण EOWला आणि EDला बेनामी प्रॉपर्टी हा इश्यू असतो ना, किंवा हवाला असतो, इकडून तिकडे पैसे ट्रान्सफर करणं, त्यावर त्यांनी मस्त कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. यांच्याकडे यांच्या केडरला द्यायला पैसे कुठून येतात, ते पैशाचा स्रोतच कापून काढा ना. त्यामुळे निलेश धायवळची प्रॉपर्टी हा माझा काही विषय नाही, निलेश पळून कसा गेला माझा विषय नाही, मग तो कुठे लपला आहे माझा विषय नाही, पोलिसांचा विषय मला.
दादा, राज्यात पार्थ पवारचा विषय खूप गाजतोय.
कोणता?
पार्थ त्याच्यावर मी अजूनही
आज आपलं ठरलं कोथरूडली गुन्हेगारी जास्त पुण्यातली गुन्हेगारी.
नाही, पण टायमिंग बघितलं तर एवढे दिवस झाले पुण्यात गुन्हेगारी वाढती आहे.
पार्थ पवारसाठी पाठवून देतो तुम्हाला. कुठला?
रस्त्यावर आपण टायमिंग, आता तुमच्या भेटीचं टायमिंग बघितलं तर एवढे दिवस झाले गुन्हेगारी वाढते, आजच नेमकं काल ते प्रकरण बाहेर यायला.
नाही नाही, याचा काही संबंध नाही हो, त्याचा आणि याचा काय संबंध?
थांब थांब थांब. गेले काही दिवस असं आहे की तुम्हाला एक सांगतो की कुठलाही धातू जगात वितळतो, पण प्रत्येक धातूची वितळण्याची मेल्टिंग हे ठरलेलं असतं. मेल्टिंग पॉईंट म्हणवा किंवा किती हीट द्यायची. आमचं जरा जास्त आहे, आम्ही लवकर बाहेर पडत नाही. मोदीजींचे भक्त ना, त्यामुळे चल नाही तो आपका. आता जरा अतीच चाललंय, काही झालं की अण्णा, काही झालं की पाटील. मग हे म्हणण्याची आवश्यकता आली की बा आम्ही पोलिसांना हे सांगून आलोय, तुमचं चॅनल आणि सगळेजण करोडो लोक बघतायत की आम्ही कधी कोणाला फोन नाही केला, केला तर पोलिसांनी सांगावं की नाही आम्ही ऐकू शकत नाही, आमच्या कार्यालयातून फोन आले तरीसुद्धा आम्हाला कन्वे करा, हे सांगितलं. तर आता का तर पुन्हा एकदा त्या परवाच्या दोन समाजातली मारामारी, एका समाजाच्या बाजूने एका धर्माचा माणूस उभा राहिला, मग लगेच त्याला हिंदू मुस्लिम करणं हा विषय बाजूला ठेवू, पण मग तो BJPचा पदाधिकारी आहे, अण्णाचा मित्र आहे, चला पुन्हा अण्णा अण्णा अण्णा. अण्णाची लोकप्रियता सध्या फारच वाढत चालली, काही झालं की अण्णा.
पण एक